जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील शहरी ग्रामीण भागातील पेट्रोल पंप बंद ठेवण्याचे सक्त आदेश आहे. संचारबंदीच्या काळात देवडी तालुक्यातील विजयगोपाल येथील महालक्ष्मी पेट्रोल पंप हे सुरू असल्याने पुलगावचे नायब तहसीलदार झिले यांनी या पेट्रोल पंपाच्या मालकाला 25 हजाराचा दंड ठोठावण्याची माहिती पुलगावचे नायब तहसीलदार यांनी दिली आहे. नायब तहसीलदारांना पेट्रोल पंप सुरू असल्याची माहिती मिळाली व नायब तहसीलदार यांनी पेट्रोल पंपाला भेट दिली असता तिथे 3 दुचाकी व एक कार पेट्रोल भरताना आढळली. नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी नायब तहसीलदार यांनी पेट्रोल पंप चालकांना 25,000 रुपयाचा दंड दिला आहे. परंतु पेट्रोल पंपाला सील का केले नाही अशी चर्चा मात्र परिसरात रंगत आहे. सध्याच्या संचारबंदीच्या काळामध्ये अत्यावश्यक आरोग्य सुविधासाठी व शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टरला इंधन भेटावे अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.